सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल याचा काही अंदाज नसतो. कधी गाणी व्हायरल होतात, कधी नवीन ट्रेंड सुरू होतो, काही वेळा विशिष्ट सिनेमाची चर्चा देखील सुरू होते. अनेकदा काही सेलिब्रिटी सुद्धा सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतात. अशीच चर्चा आहे नव्या नॅशनल क्रशची आणि ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून मराठमोळी अभिनेत्री girija oak आहे. यापूर्वी दाक्षिणात्य अभिनेत्री रश्मिका मंदानाला नॅशनल क्रश म्हणून आपण ओळखत होतो. मात्र एका रात्रीत गिरिजाची ओळख नॅशनल क्रश म्हणून होताना दिसत आहे. फिकट निळी साडी, त्यावर स्लीवलेस ब्लाऊज आणि हाऊस ऑफ आद्याचा नेकपीस असा सिंपल लुकमधला गिरिजाचा फोटो व्हायरल होत असून या फोटोजवर तिच्या सौंदर्याची स्तुती करणाऱ्या कमेंट्स येत आहेत. गिरिजा फार काळापासून मराठी सिनेसृष्टीमध्ये काम करत आहे. मालिका, चित्रपट, नाटक आणि आता OTT प्लॅटफॉर्मवरही तिने काम सुरू केले आहे. मात्र एका यूट्यूब चॅनलला तिने मुलाखत दिली आणि तिचे व्हिडिओज व्हायरल व्हायला सुरुवात झाली, ज्यातील नाजूक लुकमुळे अनेक हिंदी आणि मराठी रसिकांना गिरिजाची नव्याने ओळख झाली. गिरिजाच्या या मनमोहक सौंदर्यामुळे तिची ओळख नॅशनल क्रश म्हणून होताना दिसत आहे.